नमस्कार मंडळी, तर आज आहे संडे आणि आज मला जायचं आहे शीतलच्या साखरपुडाला. तर आता मी तयार झालेली आहे. खूप साधं सिम्पल मेकअप केलेला आहे मी. तर मला का कारण मला आहे ना शीतलच्या साखरपुड्याला जायचं आहे. तर बघा, एकदम सिम्पल ड्रेस आणि एकदम सिम्पल सोबर मेकअप केलेला आहे मी. मला सोबत रिहांशलाही घेऊन जायचं आहे. त्याला पण मी रेडी केलं आहे, पण तो क्रिकेट खेळण्याच्यामध्ये बिझी आहे. कसं बसं मी त्याला म्हटलं, चल रे बाबा लवकर, नाहीतर एंगेजमेंट होऊन जाणार. म्हणून मी त्याला पटापट रेडी केलं. त्याला म्हटलं, फ्रेंडला सांग आता बाय, मी लवकर येतो, आपण जाऊन येऊ पटकन. तो रेडी झाला आणि मग आता आम्ही निघतच होतो. तर म्हटलं चल पटकन शूज वगैरे घालून घे, मी फ्रेंडला बाय बोल. तर तो शूज घालतोय आणि आता आम्ही निघालो मस्तपैकी जाण्यासाठी. तर मला वाटलं की आम्हाला आहे ना बारा वाजून गेलेले, तर लेट झालं की काय, पण thank God तिथे आहे ना स्टार्टसुद्धा नव्हतं झालेलं. तर आम्ही निघालो, आता लिफ्टमध्ये आहोत आम्ही. आणि म्हटलं छान धमाल करू आज शीतलच्या एंगेजमेंटला. तर मग म्हटलं रियांशला चल लवकर. रियांशला म्हटलं थोडंसं बाबू शूट करून घे रे मला, गाडी वगैरे काढताना थोडी मला हेल्प कर जरा शूटसाठी. तर त्याने बघा एवढी छान क्लिप काढली आहे, तर ती पण मी ॲड केली ह्याच्यामध्ये. आणि त्याने ना बाईकवरती सुद्धा आहे ना मोबाईल धरून राहिला होता, तर थोडंसं आहे ना त्याने बाहेरचं पण शूट केलं आहे. तर बघा तुम्ही की असं थोडंसं बोटं वगैरे मध्ये येत आहेत, पण त्याने केलं आहे छानपैकी. तर म्हटलं आता शीतलकडे मोकळ्या हाताने कसं जायचं, म्हणून छानसा तिला बुके घेण्यासाठी मी मार्केटला गेले होते. तर मार्केटला खूप सुंदर सुंदर बुके होते, त्यातलाच मी एक सिलेक्ट केला तिच्यासाठी छान असा, म्हणजे त्या दोघांनाही आवडेल असा. तर बुके पण घेऊन झाला आहे माझा. मला समजतच नव्हतं कोणता घेऊ कोणता घेऊ, पण शेवटी मी एक छान बुके सिलेक्ट केला मस्त रोजेसचा वगैरे, आणि म्हटलं हाच घेऊयात आता. तर आता आम्ही निघालो मार्केटमधून. मग आम्ही डायरेक्ट आहे ना शीतलच्या घरीच गेलो आणि मग तिथे बघितलं तर सोसायटीमध्ये राहते तिथं खूप कमी जागा होती, पण त्यांनी खूप छान अरेंजमेंट केली होती. खूप छान सगळी सोय केली होती जेवणाची पण आणि त्यांच्या एंगेजमेंटच्या स्टेजची वगैरे सुद्धा. तर म्हटलं चला शीतलला भेटून येऊ, पण गेले तर काय घर पूर्ण भरलं होतं. म्हटलं जाऊ दे आता आपण खालीच बसलेलं बरं, म्हणून इथं आम्ही खाली बसलो. ही बघा आपली नवरी बाई. तर ही एक खूप छानशी रांगोळी त्यांनी तिथे काढली होती, मला खूप जास्त आवडली, म्हणून मी या video मध्ये खास ती रांगोळी घेतली. तर खूप पाहुणे आले होते त्यांचे पण आणि नवऱ्याकडचेही खूप पाहुणे होते. तर बघा तुम्ही इथे बघू शकता खूप छान पूजा वगैरे मांडली होती. आणि नेमकं काय झालं, आमच्याकडे सकाळपासून लाईट नव्हती, त्याच्यामुळे मला आहे ना फोन चार्जिंग करायला मिळाला नाही. आणि मेन जे एंगेजमेंटची वेळ होती तेव्हाच माझा फोन स्विच ऑफ झाला, म्हणून मी इथे छानसे फोटो अटॅच केले आहेत, तर तुम्ही बघून घ्या आणि एन्जॉय करा. Bye bye.